तर चला, आज मस्तपैकी काय बेत बनवायचं आहे आपल्याला. आता 2-4 दिवस झाले व्हिडिओच नाही, शॉर्ट व्हिडिओ फक्त टाकत राहिले. तर चला, आता झटकेपट काय बनवायचं आहे ते आज आपण बघूया. तर इकडं बघा, मस्त असं हे बिर्याणीचं तांदूळ घेतलेले आहेत छानपैकी. आज गुरुवारी तुम्ही म्हणता बिर्याणी बनवायची काय, बिर्याणी नाही बनवायची आपल्याला. तर आणि इथं मस्त कांदा, हे 2 दालचिनी आणि तमालपत्र, टमॅटो आणि गाजर, आणि इकडं मस्त छानपैकी असं मटर. तर मटर पुलाव आपल्याला असा बनवायचा आहे. तर इकडं आपण गॅस कुकर ठेवला आहे, गरम झाला आहे कुकर. तर ह्याच्यामध्ये तेल टाकून आता छानपैकी आपण हे सगळं मसाले परतून घ्यायच्यात. आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपण इकडं आणि आलं लसूण आणि हिरवी मिरची आणि खोबरं बारीक करून घेतलं. हे बघा, असं मटर मटर ठेवायचं ह्याला सगळं. आता हे मसाले सगळ्याला आपल्याला अगोदर तेल टाकून परतून घ्यायचं. तर सगळ्यात अगोदर ह्याच्यामध्ये आपण जिरी, तेजपत्ता, कांदा आणि हे आपण केलेलं गरम मसाले टाकून घेतले. तर आता ह्याच्यासोबत आता हे आलं लसूण खोबरे पण टाकून घेते, म्हणजे छान अशी फोडणी बसते, ह्याला तडका बसला पाहिजे. आणि मग टमाटर टाकायचं, थोडंसं भाजत भाजत आलं की टमाटर शेवट टाकायचं आणि गाजर. मग कसं छान अशी फोडणी बसलेली. थोडासा कढीपत्ता टाकते, त्यालाही चांगला तडका बसेल. आणि मग आता ते थोडंसं परतलं की मटर टाकायचं, इथं बारीक चिरलेली आहे कोथिंबीर. आणि नंतर मग थोडंसं आपल्याला ह्याला पुलावचा मसाला टाकायचा आणि हळद टाकायची. हळद लगेच नाही टाकायची, लय हळद लगेच टाकली तर हे करपून जाईल. ते मसाले चांगले असे भाजतात, तोपर्यंत आपण इकडे तांदूळ चांगलं धुवून घेऊया. तर आता वाटाणा पण टाकलं बघा, असं छानपैकी पुलावला असं परतो परतो मसाले सगळ्या भाज्या घ्यायच्या. आणि आता हळद टाकून घेते थोडी आणि मस्तपैकी ह्याला आता परतून घेते. तर छान हा मसाला परतले. आता ह्याच्यात थोडासा पुलाव मसाला टाकते अंदाजी, आणि पण तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. आणि चवीनुसार हे मीठ असं लागेल तसं अंदाजे, थोडंसं मीठ हे झालं. तर बघा, हे छान कशा भाज्या शिजल्यात, अशा परतल्यात, मस्त असं तेल सुटले ह्याला. आता हे तांदूळ टाकून आपण छान ह्याला परतून घेऊया. तांदूळ असं धुवून मस्तपैकी ठेवल्यात, छान असं भिजत ठेवलेलं तांदूळ असं छान धुवून घेतल्यात. तर आता ह्याला आपण छान असं परतून घेऊया. तर छान असं तांदूळ मस्त असं पुलावचं परतून झालं तेलामध्ये बघा, असं परतल्यात, मटर बी कसं परतल्यात. आणि आता हे बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकूया, बाकीची राहिलेली वरून टाकूया. आणि ह्याच्यामध्ये आता आपण छान ह्याला थोडीशी परतून ह्याला अंदाजे आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया. पाणी किती टाकायचं, थोडंसं नॉर्मल भाताच्यावर तांदळाच्यावर पाणी ठेवायचे. तर पहा कसा कलर आलेला आहे. आणि कोथिंबीर थोडीशी आता वरून टाकूया. आणि दुसरी गोष्ट, पाणी बघा किती ठेवले, एक तांब्याभर पाणी टाकले मी अंदाजे, हो का एवढंच ठेवले, नाहीतर मग भात एकदम गिजगा होतो. आणि 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या. 3 शिट्ट्यामध्ये कसा बनतोय आपला पुलाव बघूया आपण. तर व्हिडिओ तुम्ही सगळे शेवटपर्यंत बघा. तर बघा कसा आपला पुलाव मस्त झालेला आहे. व्हेज पुलाव आपला असा झालेला आहे आणि कमी वेळात आणि झटकेपट टेस्टी आणि बेस्टी. तर छान पुलाव झाला आहे आपला, एकदम छान असे उभे तांदूळ आणि मस्तपैकी गरमागरम सगळ्यांनी पुलाव खायला या. मस्त आता वाटाण्याचा सीझन आहे आणि ह्याच्यावरती मस्तपैकी अशी तुपाची धार, गावरान तूप असं टाकायचं आणि छान गरमागरम असा पुलाव जेवण संध्याकाळचं झटकेपट. तर कसा झाला पुलाव, कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि या जेवण करायला.